येथील तळ्यात 17 वर्षीय युवकाचा बुडून मृत्यू, नातेवाईकाचा घातपाताचा संशय. बारसवाडा येथील तळ्यात पोहण्यासाठी गेलेल्या 17 वर्षीय युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली असून कृष्ण ज्ञानेश्वर बाबर, वय 17, राहणार शहापूर, तालुका अंबड असे मृत युवकाचे नाव आहे. तो मित्रासोबत पोहण्यासाठी गेला असता ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार कृष्णा हा आपल्या मित्रासोबत तळ्यात पोहण्यासाठी गेला होता. काही वेळानंतर त्याचा शोध लागेना आणि त्यानंतर त्याला पाण्यातून बाहेर काढून तातडीने अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपस्थित डॉक्टर स्वप्नील पाटील यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती अंबड पोलिसांना देण्यात आली असून पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान कृष्णाचे आजोबा व इतर नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला असून सखोल तपास करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मृतदेह आज उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आल्यानंतर त्याची मरणोत्तर तपासणी डॉक्टर स्वप्नील पाटील यांनी केली, तर मरणोत्तर पंचनामा हा पोलीस अंमलदार अविनाश नरोडे यांच्या उपस्थित करण्यात आला असून शवविच्छेदन आल्यानंतर खऱ्या मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. या घटनेची माहिती मित्रांनी घरी दिल्यानंतर नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतल्याने एकच हंबरडा फोडला. परिसरात हळहळ व्यक्त करण्यात जात आहे. कृष्णा बाबर यास आज शोकाकुल वातावरणात सकाळी 11 वाजे सुमारास अंतिम निरोप देण्यात आला आहे, अशी माहिती नातेवाईकाकडून आज देण्यात आली.